लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यासाठी विरोधी पक्षांकडून जोरदार प्रचार सुरू आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी आज झारखंडच्या दौऱ्यावर असून त्यांनी कोनबीर इथे जाहीर सभा घेत पुन्हा एकदा प्रसारमाध्यमांवर निशाणा साधला. देशातल्या सर्व वृत्तवाहिन्या मोठ्या अब्जाधीशांच्या मालकीच्या आहेत, ते तुम्हाला सत्य दाखवणार नाहीत, असा आरोप त्यांनी केला. मागासवर्गीय, दलित वर्ग आणि आदिवासी वर्गातल्या नागरिकांनी पुढे जाऊ नये, यासाठी भाजपा सरकार रणनीती आखत आहे, असा आरोप त्यांनी केला. एकीकडे काँग्रेस संविधान वाचवण्यासाठी प्रयत्न करत आहे, तर दुसरीकडे भाजपा सरकार संविधानातल्या तत्वांची पायमल्ली करण्यासाठी कार्यरत आहे, असा दावा राहुल गांधी यांनी केला.
बीजेपी के लोग कहते हैं नहीं, आप आदिवासी नहीं हो, आपका नाम आदिवासी नहीं है, आपका नाम वनवासी है. ये बीजेपी के लोग 24 घंटा बोलते रहते हैं. वनवासी का मतलब वो लोग जो जंगल में रहते हैं. बीजेपी ने आपको ये नाम इसलिए दिया है क्योंकि वो आपको अधिकार नहीं देना चाहते, वो आपको हक नहीं देना चाहते, वो आपको भागीदारी नहीं देना चाहते. इसीलिए 24 घंटा वो आपको वनवासी कहते रहते हैं. आप वनवासी नहीं हो, आप आदिवासी हो, आप हिंदुस्तान के पहले मालिक हो. ये जमीन आपकी थी, ये जल आपका था, ये जंगल आपका था.
आरक्षण हे धर्माच्या आधारावर नव्हे तर सामाजिक आधारावर लागू होतं, हे आधी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाणून घ्यावं, असा टोला राष्ट्रीय जनता दलाचे नेते लालू प्रसाद यादव यांनी लगावला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेलं आरक्षण रद्द करण्याचं भाजपाचं षडयंत्र आहे, असा आरोप त्यांनी केला. सपा अध्यक्ष अखिलेश यादव उत्तर प्रदेशमध्ये इटावा इथे त्यांनी जाहीर सभा घेतली.